आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
संबोधी विद्यालयात विद्यार्थ्यांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. परभणी शहरातील सारनाथ कॉलनी परिसरात असणाऱ्या संबोधी विद्यालयात विद्यार्थ्यांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त संबोधी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष भीमरावदादा हत्तीअंबिरे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी हा उपक्रम घेण्यात येतो. संबोधी विद्यालयात सर्वसामान्य गोरगरीब परिवारातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शिक्षण घेत असतात. वेळोवेळी या विद्यार्थ्यांना भीमरावदादा हत्तीअंबिरे यांच्या माध्यमातून शैक्षणिक उन्नतीसाठी सहकार्य करत मदत केली जात असते. तसेच विविध उपक्रमही राबविण्यात येत असतात. त्या अनुषंगानेच खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हिवाळ्या ऋतूमध्ये थंडी मोठ्या प्रमाणात पडत असते. त्या कारणाने विद्यार्थ्यांसाठी मदत व्हावी त्यासाठी मोफत ब्लँकेट वाटपचा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. सदरील कार्यक्रम हा 13 डिसेंबर रोजी विद्यालयात संपन्न झाला. या कार्यक्रमाला संबोधी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष भीमरावदादा हत्तीअंबिरे, लोकनेते विजय वाकोडे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, माजी सभापती रवी सोनकांबळे, महावीर राजे भालेराव, भगवान जगताप, सिद्धार्थ भराडे, संजय सारणीकर, DR Tupsundar, Karan Gaikwad, engineer Bhimprakash Gaikwad, Chandrakant Lahane, Satish Bhishe, Shashrao Jallare, Rahul Kamble, Shashikant Hattembire, Balasaheb Bharade, शाळेचे मुख्याध्यापक अविनाश मालसमेंद्रे यांच्यासह शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी हे मोफत वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त राज्यभरामध्ये वृद्ध, गरीब माणसं, महिला यांना मदत करण्यासाठीचं पक्षाने आवाहन केलं होतं. त्या माध्यमातून आम्ही संबोधी मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहातील मुलींना ब्लँकेटचं वाटप केलं. आदरणीय विजयराव वाकोडे साहेब, डॉक्टर भालेराव साहेब, रवी सोनकांबळे आदीच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक आम्ही मोठा कार्यक्रम घेणार होतो, पण 10 तारखेला या शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. संविधानाचं सील तोडण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. आम्ही त्या कार्यक्रमात सहभागी आहोत सगळीकडे, पण गरीब मुलींना हिवाळ्याच्या दिवसामध्ये मदत व्हावी म्हणून आम्ही आज ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि अत्यंत चांगला कार्यक्रम झाला. माझ्या आंबेडकरी जनतेला, तमाम जनतेला विनंती आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. विजयराव वाकोडे, रवी सोनकांबळे, डॉक्टर भालेराव साहेब मला फोन करून परिस्थिती विचारायची, मगच पुढचं पाऊल टाकायचं. कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नये. शहरामध्ये आधीच अशांतता माजलेली आहे आणि काही असामाजिक तत्व या शहरामध्ये, या परभणी जिल्ह्याचं, परभणी शहराचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्या अफवाला आपण बळी पडू नका अशी मी विनंती करतो.